तिरुपती बालाजीची मूर्ती बघू शकता तुम्ही इथे, किती छान आहे बघा.
Like this type.
2000 के आसपास आएगा.
हाँ, उतना रहेगा क्योंकि सुपर फाइन.
हा हा, बालाजीच्या वरती गंध वगैरे लागलेला आहे.
हाँ, हेडवर. हा, शंख, चक्र आणि त्रिशूल आणि तीन दिवे त्याला.
तीन दिवेमध्ये.
हो, आणि हा शंख वाजतो.
नमस्कार, स्वागत करते तुमच्या Unseen Marathi च्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत कॅम्प एरियातील Mohan Metals यांच्या शॉपमध्ये. यांच्याकडे बघूयात कुठल्या पितळेच्या वस्तू आहेत. चला तर.
हे shop near by 65 to 68 years old आहे.
ओके.
हां, एवढा जुना शॉप आहे, खूप जुन्या पिढीतनं चालत, थर्ड जनरेशन आहे या दुकानामध्ये.
ओके.
ही शॉप पितळेचे बस हँडीक्राफ्ट शॉपचे, हँडीक्राफ्टची शॉप आहे. पूर्ण पूर्ण भांडे वगैरे वगैरे सगळं मिळतात आणि पूजेचे सगळे आयटम आमच्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे गणपतीपासनं साईबाबा, स्वामी समर्थ, विठ्ठल रुक्मिणी, लक्ष्मी, सरस्वती, कृष्ण, पूजेसाठी जेवढे बी भांडे सगळं लागतं. हवनकुंड आहे, तांब्याचे लोटे, समाई, हे सर्व वस्तू तुम्हाला एका जागेमध्ये सगळं मिळेल.
ओके.
सगळं प्युअर पितळी आणि पंचधातूची वस्तू सगळी तुम्हाला इथं उपलब्ध होईल.
ओके. तुमच्याकडे कुठली मूर्ती आहे सर्वात लहान?
सर्वात लहान बघा, ही मूर्ती आहे. ही सर्वात लहान बनलेली आहे, पण त्याची इंट्रिकेटेड वर्क वगैरे तुम्ही बघणार तर 100% clarity.
Okay. Wow. Yes
म्हणजे ही मूर्ती बघून कुणी सांगू शकत नाही की डोळे दिसत नाही, बोटं दिसत नाही, काही नाही.
yes. Okay.
Each and everything you can see clearly.
Yes yes. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत त्यामध्ये.
हे बघा, मूषक देवांचे आहे, शिवा आहे, लॉर्ड शिवा आहे, हनुमान आहे.
Okay.
हे सर्व वस्तू तुम्हाला एका जागेमध्ये सगळं लहानपासून मोठी सगळे उपलब्ध आहे.
Yes yes. Okay.
हे ॲनिमल्स याला कोणाला कोणाला ॲनिमल्स, हे टायगर,
Yes yes
rabbit. मूर्त्या दिसायला फार लहान आहे, पण त्याची सुंदरता आणि त्याची क्लिअरिटी तुम्ही बघणार तर एकदम क्लिअर आहे, एकदम क्लिअर आहे.
yes. क्लिअर आहे, क्लिअर दिसतंय आणि खूप सुंदर आहे.
हा
की तुमच्या शॉपची आतापर्यंतची सर्वात स्पेशल कारागिरी कुठली आहे ती?
आहे ना, शिवाजी महाराजांची मूर्ती एक बनवली आहे, ती छान आहे.
ओके.
म्हणजे त्याचं वर्क वगैरे फार एकदम तुम्हाला दिसून येणार आहे.
वाव, खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही. काय प्राइस आहे?
हे लगभग ही जाते 1250.
खूप जड असं वजनाला आहे हे, बघू शकता तुम्ही. 5 दिव्यांचं आणि वर मोर पण आहे याच्यावरती. खूप सुंदर अशी डिझाईन्स वर्क केलेला आहे, बघू शकता. ही साईज आहे याच्यामध्ये.
લુક સારું છે.
वडाचं झाड पूर्ण पितळेचं आहे आणि वजनाला पण खूप जड असं झाड आहे हे.
તમારા હેંગિંગમાં જોઈએ કે રાખવા માટે બી ચાલશે? અચ્છા, હેંગિંગમાં જ જોઈએ.
हे बघा
દિવાલ પર મૂકવા જોઈએ.
હા,
ओम आणि ह्याच्यामध्ये गणपती आहे, हे पण खूप सुंदर आहे.
રાખવા માટે છે.
हे बघा किती छान डिझाईन आहे याची.
આ જો અહીંયા પેલો ફર્સ્ટ જો, કેટલું સરસ છે ફેસ જો, એકદમ સાયલેન્ટ બુદ્ધા છે એકદમ.
हे आपण आपल्या दरवाजाला वगैरे अडकवू शकतो.
જો, શાંત બુદ્ધા છે.
खूप छान, वजनाला पण खूप जड आहे हे.
જો,
हे बघा, इथे गौतम बुद्ध आहे.
2200નો, T200, T200 म्हणजे काही 19માં બેસશે તમારે आफ्टर डिस्काउंट.
छान. आणि इथे हा चिराग. इकडे बघू शकता तुम्ही, विमान प्लेन आहे यांच्याकडे पितळेचं.
એમાં બી તમારે કેટલા જોઈએ કહો મને, તો પછી એ કાઢીને બેક પીસ જ આપો ઉપરથી. ઈચ પીસ ઈચ બોક્સ આપશે. હા, કહું છું. 650નો છે આ ને આ 550નો છે. 650 એટલે 15% લેસ કરીએ તો કંઈ 550માં જ થાય મને લાગે, સમથિંગ 550, 550માં. Turtle also you'll get it. I have turtle also.
ह्याचं घेतलं.
Like this type. With the shivling on the top.
हे बघा, यांच्याकडे ह्या समया आहेत. साईज बघू शकता तुम्ही, ही आहे.
Yeah, Shiva on the top. With the Ganesh.
ह्याच्यामध्ये अजून ही एक मोठी समई आहे. हे बघा किती छान कलेक्शन आहे.
1250 એટલે 1060 होता ना?
हे बघा,
હા, 1000 સુધી બેસે, સમજો ને, 1000 સુધી બેસે. હજી મોટું એમાં જોઈએ તો મોટો બી છે.
हे बघा, घोडा गाडी आहे, पूर्ण पितळेमध्ये आहे आणि ह्याची प्राइस आहे 2000 रुपये.
નહીં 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 છે, સ્ટોન છે.
किती छान आहे बघा, तुम्ही बघू शकता.
ટર્કોઇઝ એને આવે ને સ્ટોન, કોરલ ટર્કોઇઝ, એનો રેપ્લિકા એટલે ઓરિજિનલ નથી સ્ટોન, બટ અને એ નીકળે.
ह्याच्यामध्ये साईज पण तुम्हाला भेटून जातील, ह्याच्यापेक्षा मोठी, ह्याच्यापेक्षा छोटी आणि ही पण साईज आहे ह्याच्यामध्ये.
બતાડું, એ પહેરીને બતાડું.
हे बघा किती छान आलेलं आहे. हे आहे उरुळी. ह्याची काय प्राइस आहे?
ये 2200 का है.
ओके, 2200 मध्ये आहे हे. बघू शकता तुम्ही किती छान आहे. ह्याची डिझाईन्स पण बघा, साईडला हे छोटे छोटे घुंगरू आहेत ह्याच्यामध्ये आलेले. आणि हे बघा, हे खूप जड आहे वजनाला पण.
એ 2000
साईज पण आहे त्याच्यामध्ये. हे बघा, नंदी आहे, सगळ्या प्रकारच्या देवांच्या मूर्त्या आहेत इथे. महाराष्ट्राचं आराध्य देवस्थान म्हणजे तुळजाभवानी. तर हे बघू शकता तुम्ही इथे तुळजाभवानी मातेची मूर्ती पण किती छान आहे इथे बघू शकता. ह्याच्यामध्ये पण खूप साऱ्या साईज आहेत, मला मिळून जातील. विष्णू आणि माता लक्ष्मीची पण मूर्ती आहे, किती छान आहे बघा, तुम्ही बघू शकता.
3 में पड़ेगा. Any you take this Buddha or that, both for 3000 I will make it.
हे बघा, शंख बघू शकता तुम्ही इथे किती छान आहे बघा, ह्याच्यावरती डिझाईन्स वगैरे, गणपती पण आहे याच्यावर, गणेशची मूर्ती आहे.
Ganesh,
आणि ह्याची काय प्राइस म्हणाला तुम्ही?
ते प्राइस 4500ला आहे, 4500.
ओके
आणि हा शंख वाजतो.
ओके,
लोक ते दुसरा घेतात ना, तो हातातून पडून जातो, कधी कधी तुटून जातो.
हां हां,
तर on demand of customer we have made this for वाजणारा शंख.
Okay okay.
ओके, नाईस, खूप छान. याची काय प्राइस म्हणाला तुम्ही या मोठ्या शंखाची?
कुठला? हा वाला?
हां.
हा मोठी साईज आहे, 4500ला आहे.
ओके, 4500.
4500, येस.
ओके.
हा विष्णू दशावतार शंख आहे पूर्ण.
हां, ह्याच्यावर पूर्ण विष्णूचा.
याच्यावर पूर्ण विष्णूचे दशावतार आणि सगळं कोरलेलं पूर्ण पीस. हा शोसाठी ठेवतात, डेस्कवर ठेवा, डायनिंगवर ठेवा.
ओके ओके okay.
हाँ, उतना रहेगा, क्योंकि सुपर फाइन का ये जो क्वालिटी है ना, ये जगह पे वहाँ पे जब अलीगढ़ में बनता है ना, वहाँ पर हाँ प्योर ब्रास.
हाँ, प्राइस
सुपर फाइन पीस है ये एकदम. नहीं, पर ये आप सर्व कर सकते हो ना, मेरे पास उसके लिए चलता है.
गरम किया, निकाला, सर्व किया.
हाँ, सर्व किया, हाँ.
किसी बर्तन में गरम किया, निकाला, सर्व किया, हो गया.
पूरा पैक करके देंगे आप?
आपके पास पांदा.
संदूक टाईप आहे, ॲज अ ओल्ड संदूक.
येस, संदूक टाईपमध्ये.
याच्यावर पूर्ण दांड्या खेळताना पूर्ण ते रासलीला वगैरे ते असते ना, ते पूर्ण दांड्या खेळताना नृत्य दाखवलेलं पूर्ण सगळं चारी ठिकाणी.
येस. ओके, येस, खूप छान असं डिझाईन्स आहे याच्यावर.
आणि वर चार मोर केलेले आणि याला प्रॉपर ते संदूकची कडी असते ना, तशी लहान कडी पण बनवलेली त्याला.
येस. हो.
लहान कडी त्याला लॉकसाठी इथं होल दिलेला आहे आणि अशी उघडते वर.
ओके.
देना है. क्या
हे बघा, हा सूर्य आहे.
ओके.
हे नॉर्मली घराच्या बाहेर लावतात, डोरच्या वर. हा, डोरच्या वर सूर्य लावणं हे शुभ असतो.
हां, डोरच्या वर.
हा सूर्य बनवलेला आम्ही पूर्ण, त्याची कारिगिरी वर तुम्ही बघा, एकदम स्पष्ट दिसतंय.
खूप
फाईन सूर्य, सुपर फाईन मध्ये बनवलाय. याच्यात लहान पाहिजे त्याच्यात लहान बी, हे बघा, हे याच्यात लहान बनवलंय.
हां, लहान साईज.
कुणाकडे तेवढी जागा नसते तर त्याच्यासाठी लहान बी बनवलंय.
ओके. खूप शुभ मानलं जातं हे असं सूर्यनारायण दरवाजाच्या वर वगैरे
हा खूप शुभ मानला जातो सूर्य. दरवाजाच्या वर नॉर्मली लोक म्हणजे 99% लावतात. हो, लावतात.
लावतातच. येस.
सूर्य त्याच्यासाठीच चालतो.
येस. ह्याची काय प्राइस म्हणाला तुम्ही ह्याची?
आता हे जे आहे 5500ला आहे, हे 3800ला आहे.
ओके.
हो,
3800मध्ये बघू शकता तुम्ही किती छान केलेलं आहे.
हेवी जड आहे, पूर्ण ब्रासमध्ये बनवलंय.
येस.
जर कस्टमर डिमांड, एका कस्टमर्सला मोठं सूर्य पाहिजे होता पूर्ण कव्हर करायला वरचं.
हे ठेवून बघा,
हे कुकिंगसाठी हंडी बनवलेली आहे.
कुकिंगसाठी हंडी बघू शकता तुम्ही इथे. ह्याच्यामध्ये आपण कुठलाही पदार्थ किंवा अन्न वगैरे शिजवलेलं ह्याच्यामध्ये ठेवू शकतो आपण. हे बघा.
त्याच्यात अशी हंड्या बनवलेली आम्ही. ही विथ हँडल, पातेल्यासारखी हंडी आहे, विथ कव्हर अँड हँडल्स आहे.
ओके, हे बघा. येस. हा, पातेलं टाईप मध्ये.
तिथं दोन्ही साईडला तुम्ही प्रॉपर त्याला धरू शकतात फॉर सर्विंग, डायनिंग टेबलवर सर्व करायसाठी वगैरे त्यासाठी.
येस. हो हो हो, खूप छान.
आणि याला कुकिंगसाठी पण यूज करतात.
येस.
तुम्ही याला गॅसवर पण ठेवू शकतात, कारण की आतमध्ये पूर्ण प्रॉपर कलाई केलेली आहे.
ओके. हां हां.
तर कलाईचे बर्तन तुम्ही कुकिंगसाठी यूज करू शकता, कुकिंग आणि सर्विंग बोथ.
ओके. ह्याची ओके, कितीला आहे?
हे आहे 3500ला, 3500.
3500. खूप छान दिसतंय, युनिक कलेक्शन आहे. ओके.
हे दिव्यांचे प्रकार आहे, दिवे बनवलेले. हे शंखचक्र, बालाजीचे जे सिम्बॉल येतो ना त्याचं शंख आणि चक्र हे जोडीनेच चालतो, लोक नॉर्मली जोडीनेच घेतात.
ओके. हां हां हां. ओके. Yes yes.
हा शंख आहे आणि हा चक्र आहे.
चक्र.
हो, आणि हे गणपती आणि 2 स्टेप्स दिया, हे नॉर्मली गिफ्टिंगसाठी वगैरे चालतात.
ओके. ओके. हां हां. वर गणपतीची पण मूर्ती दिलेली आहे.
दिवाळीत आहे, वर गणपती डान्सिंग गणपती आहे आणि इथं लक्ष्मी आहे, लक्ष्मी आणि गणपती.
येस येस. हां. गणपती.
त्याचप्रमाणे असं हा शंखचक्र दिवा आहे, त्याच्यात आम्ही नवीन आधुनिक बनवला आहे. हा शंखचक्र त्रिशूल दिवा, बालाजीच्या मध्ये जे
हां हां, बालाजीच्या वरती गंध वगैरे लावलेला आहे.
हा हेडवर, हा शंख चक्र आणि त्रिशूल आणि 3 दिवे त्याला.
तीन दिवेमध्ये खूप छान दिसते, खूप छान दिसते.
हो, हा नवीन बनवलाय, वजनाला पण जाड आहे आणि प्युअर ब्रास आहे, प्युअर ब्रास.
येस, वजनाला पण खूप जड आहे, प्युअर ब्रासमध्ये आहे हे. याची काय प्राइस आहे?
हा नॉर्मली बसतो तुम्हाला 3000ला.
ओके, खूप कमी अशी प्राइस आहे, फक्त 3000. खूप छान आहे बघा. हे बघू शकता तुम्ही इथे गाय वासरू. गाईला खूप असं महत्व दिलं जातं आपल्या संस्कृतीमध्ये.
गौमाता
गौमाता बघा, ह्याची मूर्ती किती छान आहे.
नाही लगा मोठीस सगळं.
ह्याच्यावरती इथे गणपती आहे आणि वासरू पण बघू शकता तुम्ही.
हे वासरू आहे, दूध पिताना प्रॉपर त्याला पोर्शन प्रॉपर दिलेलं आहे त्याला.
येस.
इथं गणपती आहे आणि गायचं जे फेस आहे तो त्याच्या वासरूकडे आहे, प्रॉपर एकदम वासरूकडे.
हां. येस. हां.
हा प्रॉपर प्रपोर्शन आहे गाय वासरूचा.
ओके.
आणि इथं लक्ष्मी दिली आहे, गणपती आणि लक्ष्मी.
हो, इकडे गणपती आणि इकडून लक्ष्मी. ह्याच्यामध्ये पण भरपूर साईज भेटून जातील तुम्हाला ह्याच्यामध्ये.
सगळी साईज आहे त्याच्यात. हो, सर्व साईज भेटणार त्याच्यात.
ओके. आणि हे कितीला म्हणाला तुम्ही गाय वासरू?
हा गाय, हे गाय वासरू 6500ला आहे.
ओके, 6500.
हो, आता इथं आलोय आपण आतमध्ये. इथं राम दरबार आहे माझ्याकडे, सगळं वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या साईजचे आहे. हा एक राम दरबार आहे, हा स्मॉल साईजमध्ये आहे.
ओके ओके ओके. खूप सुंदर.
याचा तर सेम मोठा आहे, आता सध्या खूप चाललंय. हे बघा, हा मोठा राम दरबार बनवलेला आहे.
अरे वा, खूप सुंदर.
हा फाईन क्वालिटीमध्ये एकदम सुपर फाईन पीस आहे हा.
येस. किती सुंदर डिझाईन्स वगैरे एकदम क्लिअर दिसते त्याचा.
हा, त्याचं जे प्रभावळी वगैरे सगळी बनवलेली एकदम प्रॉपर आहे. आणि हनुमानचा चेहरा वगैरे सगळं तुम्ही बघा, एकदम प्रॉपर आहे ते.
बघा, खूप प्रॉपर दिसते.
हा, खूप प्रॉपर बनवलेला चेहरा आहे, एकदम एकदम सुबक आहे चेहरा.
येस.
हे बनवलंय याच्यात आता आम्ही सध्या राम मंदिराचा खूप चाललंय.
खूप.
सध्या आम्ही राम मंदिर पण बनवलंय पितळेमध्ये.
अरे वा, खूप सुंदर बघ.
हा पितळेमध्ये राम मंदिर बनवलंय, जय श्री राम लिहिलंय इथं सगळं.
Yes yes.
हा हुबहू तसंच राम दरबार बनवलं जे तिथं अयोध्यामध्ये बनवत आहे.
हां. ओके.
प्युअर पितळेमध्ये आहे हा, पूर्ण पितळमध्ये आहे.
Okay, pure.
हेवी आहे, जड आहे आणि भरीव आहे.
Okay. Yes.
हा पोकळ नाही आहे, भरीव आहे पूर्ण राम दरबार मंदिर.
खूप सुंदर.
जय श्रीराम लिहिलंय सर्व तिथं. श्रीराम मंदिर हे बघा, श्रीराम मंदिर इथं लिहिलंय. जय श्रीराम जय श्रीराम सगळं लिहिलंय सर्व ठिकाणी.
हे कितीला आहे?
हा राम मंदिर येणार तुम्हाला 4800.
ओके, 4800.
हो, 4800, येस.
हे बघा, मूर्त्या पण किती सुंदर आहे त्यांच्याकडे.
तसं राम, हा राम दरबार आहे पूर्ण.
येस
राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान.
येस.
हे लहान साईज आहे, याच्यात अजून लहान बी भेटणार तुम्हाला, सगळी साईज आहे.
ओके, हे आपण
याच्यात हा मोठा आहे, हे बघा याचं प्रोपोर्शन, याचं
याचं काम बघा, रेखीव एकदम असं क्लिअर क्लिअर दिसतंय सगळं डिझाईन्स वगैरे.
काम, हा काम सुबक आहे, एकदम एकदम क्लिअरिटी काम आहे, हा एकदम क्लिअर काम आहे.
पूर्ण पितळेमध्येच आहे हे. हे बघा, त्याच्यामध्येच एक दुसरं कलेक्शन.
हे बघा, हा एक अजून प्रकार आहे त्याच्यात, छत्र सकट, याला छत्र आहे, रामाच्या वर छत्र दिली इथं. आणि याच्यात अजून मोठी साईज, लहान साईज सगळी भेटणार तुम्हाला, सर्व साईज उपलब्ध आहे,
ओके ओके, ह्याच्यामध्ये भरपूर साईज तुम्हाला इथे भेटून जातील. बघू शकता तुम्ही इथे, तुम्हाला जी साईज पाहिजे ती यांच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
सगळी साईज आहे.
ओके
किमान 4-5 इंच पासून मोठ्यापर्यंत आहे सगळी साईज, ऑल साईज अवेलेबल.
ओके, ठीक. अरे वा.
समई समई बनायला आता सध्या ते लाईट वेट समई येते, लोक आता कंटाळून गेले की ते तेच ती तेच ती वापरायची.
ओके ओके.
हे आम्ही अँटिक समई बनवली, हेवी आहे, वजनदार आहे.
ओके.
एकाचं वजन तकरीबन 5-6 किलोची समई आहे. मोर आहे इथं आणि इथे 5 दिवे आहे आणि इथं 5-6 दिवे आहे.
6
हा, आणि मोर चारीकडे इथं मोर आहे, याला चारीकडे मोर दिलेले आहे.
मोर वर पण खूप छान अशी डिझाईन, मोराची डिझाईन आहे वरती, खूप सुंदर.
मोराची हा पॅटर्न मोराची छान छान केलेली पूर्ण.
वजनाला पण खूप जड आहेत.
हा वजनाला हेवी आहे, क्वालिटी चांगली आहे.
ओके ओके. किती वजन असेल याचं साधारण?
हे डेकोरेशनसाठी यूज करू शकता तुम्ही. घरात पूजा आहे की काय प्रसंग आहे, काय घरी लग्नाचा प्रसंग आहे, दिवाळी आहे, तर त्याचा तुम्ही लावू शकतात.
हां हां. लक्ष्मी. ओके.
किंवा घरात मोठी रांगोळी बनवली आहे आणि त्याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही लावून.
ओके. लक्ष्मीच्या वेळेस पण आपण दोन साईडला ठेवू शकतो आपण.
हो,
हे बघा, ह्या पण यांच्याकडे शो साठी आलेला आहे. तुम्ही सांगू शकता का की याची काय प्राइस आहे आणि याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
हे गांधीजींचे ते बंदर येत होते ना, गांधीजी आपण म्हणत होते की बुरा मत देखो, बुरा मत सुनो और बुरा मत बोलो.
हा.
तर हे त्याचं हे बुरा मत बोलो, हे बुरा मत सुनो और बुरा मत देखो, इसला ते तसं आहे.
ओके. देखो. Okay.
जे आपला हॅपी मॅन येतो ना, laughing Buddha, त्यालाच बनवलं, त्याला थोडंसं हा अपडेट केलेलं ठेवायसाठी हे सगळं शोपीस सगळं.
Yes yes yes. Reaction change केला त्याच्या. येस, शोच्या वस्तू आहे त्यांच्याकडे, बघू शकता.
हा, हे पत्ते आपलं झाडाचं पान असतो ना, तसं तो बनवलं आहे.
हां हां.
आणि सनफ्लॉवर फुल आहे, हा इथं कली दिलेली आहे लहान.
ओके. अरे वा.
इथं तुम्ही फुलं लावा, गुलाबांची पाकळ्या ठेवा किंवा 2 टी लाईट कॅन्डल्स लावा मध्ये इथं.
हां.
तुम्हाला डेस्कवर वगैरे कुठे पण ठेवता येते.
ओके ओके
ऑल्टर आहे मोठा, ते ऑल्टरवर ठेवता येते. हे कॅन्डलसाठी आहे, मोठा झाड कॅन्डल आला की ते इथं ठेवलं की तो छान दिसतो.
ओके.
हा फुलांची डिझाईन केलेली आहे, तुम्ही ऑल्टर वगैरे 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 ठेवायसाठी.
हे सगळं शोपीस आहे सगळे.
शो पीसेस खूप छान कलेक्शन आहे, खूप सुंदर.
हा, सगळे शोपीस आहे.
आणि पूर्ण हे पितळेमध्ये तुम्हाला पूर्ण पितळेचा उपयोग, पॉलिशिंग खूप सुंदर आहे.
पूर्ण पितळी आहे, पूर्ण पितळी आहे, पूर्ण लॅकर केलेलं. ही पण शोपीस आहे. हा एक आहे, हा शोपीस साठी आहे.
शो साठी हे बघा, यांच्याकडे हे कलेक्शन आलेलं आहे शो साठी. हे पण आपण घरामध्ये टेबलवर, टिपॉयवर वगैरे ठेवू शकतो.
ही पॅटर्न पूर्वी राजा महाराजा लोक यूज करायचे, पाणी वगैरे किंवा मदिरा वगैरे ते घालायचे ना, ते असं हा ही पॅटर्न यूज करायचे.
हे बघू शकता, यूज करायचं. येस, हो हो, ओके.
याच्यात सगळं लिहिलेलं आहे असं. ही सगळं शोपीस साठी चालतं ते.
शो पीस ह्याच्यामध्ये ही डिझाईन्स तुम्ही बघू शकता, दोन डिझाईन मध्ये आलेले आहेत हे बघू शकता तुम्ही.
हो, दोन डिझाईन लिहिले त्याच्यात.
प्युअर पितळेमध्ये आहे, पूर्ण पितळेचा ऑफर केलेला आहे.
पूर्ण पितळीच आहे पूर्ण.
ओके, वजनाला पण खूप जड आहे, हेवी आहे खूप.
वजनाला पण हेवी आहे.
बघा तुम्ही याची डिझाईन्स वगैरे किती छान केले.
8-10 8-10 किलो हा तकरीबन 8 एक किलोचा वजन आहे याला. 8 किलो हे आहे, 6-7 किलो हा आहे.
ओके, 8 किलो. ओके ओके, खूप छान. आणि याची प्राइस साधारण काय असेल?
हा 12,500ला आहे. हा, आणि हा 8,500ला आहे.
12,500 रुपये. 8,500 रुपये. ओके, हे बघू शकता तुम्ही, 8,500 रुपये याची प्राइस आहे. आणि हा जर बघितलं तुम्ही तर 12,500 रुपयाला. ओके, वा,
दीप लेडी,
किती सुंदर आहे बघा हे दीप लेडी, दीप लेडी.
दीप लेडी म्हणतात त्याला. हो, त्याला तुम्ही तेल लावून वात लावून पण करू शकतात आणि ते नाही करायचं आहे तर लहान टी लाईट कॅन्डल पण तिथं तुम्ही लावून लाईट करू शकता तुम्ही.
ओके, वात. ओके, ठेवू शकता. ओके, बघू शकता तुम्ही, हे बघा किती सुंदर दिसतंय हे, याचं काम बघू शकता तुम्ही, प्युअर पितळेमध्ये बनवलं.
प्युअर पितळेमध्ये, प्युअर
येस, खूप सुंदर. तिरुपती बालाजीची मूर्ती बघू शकता तुम्ही इथे, किती छान आहे बघा, ती मस्त दिसते.
वर्क चांगलं केलेलं, पूर्ण पूर्ण फाईन काम केलेलं आहे त्याच्यावर, पूर्ण फाईन काम आहे एकदम.
वर्क पण किती बघू शकता तुम्ही किती बारीक काम केलेलं आहे याच्यामध्ये. आणि प्युअर पितळेचं आहे हे.
प्युअर पितळेची आहे, प्युअर पितळ.
ओके, याच्यामध्ये तुम्हाला साईज पण यांच्याकडे मिळून जातील, छोटी, लहान, मोठी, याच्यापेक्षा जशी पाहिजे तुम्हाला तशी साईज.
हो, साईज याच्यात भेटणार तुम्हाला.
हे बघा, यांच्याकडे एक लँडलाईनचा फोन आलेला आहे, युनिक असं डिझाईन्स वर्क केलेलं आहे. याची काय प्राइस आहे?
3500 रुपयाला हा फोन आहे.
ओके
हा फोनचा जेव्हा इन्व्हेंट झाला नवीन तर हाच फोन बनला होता तेव्हा.
ओके ओके, फर्स्ट
हा फर्स्ट फोन या प्रकारचाच बनलं होतं.
ओके, हां हां, ओके ओके
हा कानावर लावतात हे आणि इथून बोलतात. हा त्याचा गाणं बी आला होता, काय एक सॉन्ग बनलं होतं, मेरे पिया गए लंगूर वहां से लाया है टेलिफोन.
ओके ओके, अच्छा, वर्क वगैरे.
तो हा तोच टेलिफोन होता हा. आणि त्याचं जे वर्किंग आहे तो सेम ओल्ड पॅटर्न सारखाच आहे, तसंच फिरवायचं आपले.
Okay okay okay, yes yes,
त्याला ते पुश बटन नाही, पूर्वी नव्हते पुश बटन तसं.
ओके, किती सुंदर आहे हे.
याच्यात फक्त इथे जेवढं पितळेचं एवढंच पितळेचा उपयोग केलेला ना, बाकी हां
हो, हे रिसिव्हर आहे याला आणि हा इथून कट होतो. हा ठेवलं की हा कट होतो फोन आणि तोच मॅन्युअली तसंच फिरवायचं. तसंच आहे, पूर्ण पूर्ण लाकडाचं आहे, पूर्ण युजेबल बी आहे.
वर्किंग. ओके.
हे कनेक्ट केलं की फोन लागतो, इनकमिंग आउटगोईंग सगळं लागतो.
अच्छा.
इथं वॉच दिलेली आहे.
ओके
हा इथं ठेवलं, याची रिंग इनकमिंग आलं तर याची रिंग ही इथे वाजती.
Okay okay.
ही याची रिंग आहे ही. हा हा ही रिंग वाजणार त्याला. इथं ट्रिंग ट्रिंग ते वाजती ना, पूर्वी येत होतं तसंच वाजणार तो फोन.
हो हो, कॉल आल्याच्या. हे बघा किती सुंदर आहे. मस्त. ह्याची काय प्राइस आहे?
3500.
3500.
हो.
खूप सुंदर आहे ही वॉच, बघू शकता. खाली घड्याळ पण आहे, हे पण वर्किंगच आहे हा ना?
हो, घड्याळ आहे, वर्किंग आहे, ती पण वर्किंग आहे.
Yes yes. Okay.
शोसाठी पितळी भांड्यांचे पूर्ण सर्विंग सेट आहे पूर्ण. हा मॅट फिनिशमध्ये आहे. याला दोन साईज आहे.
ओके.
टेबलावर बसून भाजी वगैरे आहे, दाल आहे, ते सर्व करायसाठी आहे भांडे. वजनाला जड आहे आणि हे कार्विंग वाले आणि पॉलिशमध्ये आहे. ते Mat होता, हा पॉलिशमध्ये आहे.
Okay.
हे पण सेम तेच सर्विंग डिश आहे, तशीच सर्विंग सर्व करायसाठी.
Polishing. Okay okay. No
दाल आहे, भाजी आहे, हा ते सर्व सर्व करायसाठी हे बनवलेलं आहे.
yes yes. Okay. याच्यामध्ये पोळ्या पण आपण कधी ठेवू शकतो म्हणजे.
पितळ ठेवू शकतात, पोळ्या ठेवून ते वर.
ठीक आहे. हे बघा किती छान आहे हे कलेक्शन. ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्या वगैरे ठेवू शकता.
हो, भाजी वगैरे सगळं ठेवू शकता. हे मॅट फिनिशमध्ये हेवी क्वालिटीमध्ये.
येस, पूर्ण पितळेचा यूज केलेला आहे ह्याच्यामध्ये.
हो.
अशा पद्धतीने आपण यांच्या शॉपमध्ये पितळेच्या सर्व वस्तू बघितल्या. छोट्या छोट्या मूर्त्यांपासून मोठ्या वस्तूपर्यंत सर्व पितळेची भांडे आणि मूर्ती ह्यांच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला जर या शॉपमध्ये येऊन काही खरेदी करायची असेल तर यांचा पत्ता, ॲड्रेस काका सांगतील. यांच्याकडून माहिती जाणून घेऊया शॉपबद्दल.
दुकानाचं नाव, माझ्या दुकानाचं नाव Mohan Metal आहे. पुणा कॅम्प भागात हा दुकान आहे, ही दुकान आहे. Bhopala Chowk is the big landmark. तुम्ही लोकेशनसाठी मोबाईलला गुगलवर Mohan Metal Bhopala Chowk camp हा एरिया टाकला तर तुम्ही बरोबर या स्पॉटवर येऊ शकतात. आमचा नंबर आहे 9822031797. नमस्कार.
अशा पद्धतीने आजचा ब्लॉग संपलेला आहे.
चल सुद्धा.
हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि Unseen Marathi ला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा. धन्यवाद.